तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता खाली संभु पाटणकर यांच्याकडे गंगापूजन आहे. तर आता मी तिकडे चाललो आहे व्हिडिओ करूसाठी. चला तर मग जाऊया.
महाराजा त्याचप्रमाणे बुवा तुमचं प्रकाश अडिवरेकर हे बुवा दोघेही भक्त पंढरपूरला तीर्थयात्रेला आले होते.
होय. शंभू.
त्यानिमित्तानं या ठिकाणी ब्राह्मणेश्वरा घरी आज आपलं गंगापूजन या ठिकाणी केलेलं आहे, ते मान्य करून घ्या. सर्व काही सांभाळ करून यश द्या. इच्छित मनोकामना परिपूर्ण करून मुलामाणसापासून तसंच गुरापासून नोकरी विद्याभ्यासात यश देऊ. उत्तरोत्तर सगळ्यांचं कल्याण करून यश द्या. केलेली सेवा पावन करून घ्या. बोलण्यात चालण्यात वागण्यात चुक क्षमा करा. बरं समजा पुंडलिक हृदय हारी
पुढचा पण चांगला होता घरानं घाला.
श्री ज्ञानदेव
विठ्ठल. पुढचं काय चांगलं होते?
पंढरीनाथ महाराज की जय.
लग्न कार्य हा ते मन जायत नाही, मन जाऊन दे.
हा,
हा
लग्न कार्यावर मन जायत नाही.
नाही.
काय नाव तुझं ते?
संभू.
हा घरानं घाला.
जय बाबा विठ्ठला पांडुरंगा महाराजा हा तुझा भक्त पंढरपूरला आला होता.
होय. होय.
आता त्याला रुक्मिणीची गरज आहे, कारण आज त्याच्याकडे शुभ कार्य आज व्हायला हवंय.
होय. होय.
तर आज त्याचे काही दुर्गुण असतील किंवा काय असतील किंवा त्या दुर्गुणातनं त्याला तू मुक्त केला विठ्ठला पांडुरंगा, तर तुझ्याकडे एवढ्या तुझ्या चरणी एवढीच अपेक्षा आहे की त्यांचं शुभ कार्य घरातलं व्हावं, एक सवासना घरात यावी अशी मनोमन अपेक्षा आहे.
हा सहा महिन्यात जमव का? हा तेवढीच तेवढीच अपेक्षा.
तर त्या त्या ठिकाणी आज त्याचा कुळाचार आज निर्वशी तसंच व घरचा कुळाचार उभा करून कार्याचा मला मोकळा करून कार्य घडवून देणारा आज वर्षाच्या आत जर त्याचं लग्न करून दिलंस तर पुढच्या वर्षी तुझ्या दर्शनाला सपत्नीक जोड आपला विठ्ठल रुक्मिणी तुझ्या दर्शनाला येतील.
हे माझं येणार, जाणार जाणार.
असं कर नाही बरं कर.
हर महादेव.
बरं.
हो का तुझा मिरची दिला, मिरची दिला आणि माका शंभर ग्राम सुपारी आणि माका तंबाखू रुपये दे.
नमो विष्णवे नमः. दिलंय आणि काय गावात आता हात जोडा. करोतु स्वस्ति ब्रह्मा स्वस्ति वापि सरीसृपाश्रे श्रेष्ठास्तेभ्यस्ते स्वस्ति सर्वदा.
मग मी ते पैसे मी देते. त्याच्यात देऊ.
स्वाहा स्वधा श्री शैव लक्ष्मी
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, परत केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः,
मंगलतिलकं धृत्वा
गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, नमः, पद्मनाभाय नमः,
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय त्र्यंबकाय मृदेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा क्षमा धात्री स्वाहा सदा नमोस्ते. शरणागतिनाथ परित्राणपरायणे सर्वस्यार्थ हरे देवी नारायणी नमोस्ते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. इदं ते पुंडरीकाक्ष नमस्ते विश्वभावन सुब्रह्मण्य नमस्ते तु महापुरुष पूर्वज यजमानस्य कुलस्वामिनी कुलदेवता तुमची कुलदेवता कोण?
भैरी भवानी.
भैरी भवानी.
यजमान कुलस्वामिनी कुलदेवता भैरी भवानी ब्रह्मवंशा देवताभ्यो नमो नमः. इदं नारिकेल महाफलं सदाम्बुलं समर्पयामि. इथल्या गावाची देवता यह ग्रामदेवता गांगेश्वरादि सपरिवार देवताभ्यो नमो नमः.
गांगेश्वर.
नारिकेल महाफलं सदाम्बुलं समर्पयामि. ब्राह्मण देवताभ्यो नमो नमः. ब्रह्मदेवाय नमो नमः. इदं नारिकेल महाफलं सदाम्बुलं समर्पयामि. सिद्धेश्वरादि ब्रह्मपंचायत देवताभ्यो नमो नमः. इदं नारिकेल महाफलं सदाम्बुलं समर्पयामि. तथा च लग्न व्हायचंय तुमचं ना?
हो.
अजून कोणत्या देवाला ठेवता इथे नारळ? सिद्धेश्वर. सिद्धेश्वरादि ब्रह्मपंचायत देवताभ्यो नमो नमः. इदं नारिकेल महाफलं सदाम्बुलं समर्पयामि. स्मर्यमाण अस्मर्यमाण आस्तिक मातृदेवताभ्यो नमो नमः. सद्गुरु स्वामी समर्थदेवताभ्यो नमो नमः. इदं नारिकेल महाफलं सदाम्बुलं समर्पयामि. कुलदेवी दर्शन सगळ्यांचं स्मरण करायचं, गावाचं देव वगैरे मनात मनात प्रार्थना करायची. आज हे मी काम करतोय, तुम्ही कुठे तीर्थक्षेत्रावर जाऊन आलाय, ब्राह्मण साहेब गंगा पूजन विधी करतोय, हे कार्य शुभ कार्य व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पडून तुमच्या सुमनव्रत जे काय असतील ते पूर्ण होऊ द्या म्हणून.
तर बघा आता इकडे महिला मंडळ जेवणाची तयारी करता, सगळे जोरात तयारी लागले आहेत. म्हणजे लवकरच जेवण भेटणार त्याबद्दल काही शंका नाही.
किती घालतं
बघूया कधी भेटतात त्या.
की पाच पायली घालतं आधी? काय गो, आधी पाच पायली घालतं, सहा पायली. हा मग सहा पायली घे.
तो कसला पिढा होता?
नमो नमः.
गव्हाचा.
राहत नसेल तर चेपू नका.
घेतला नाही तो कधीच होता.
गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
म्हटलं
श्री सद्गुरुभ्यो नमो नैवेद्य म्हणजे प्राशनाचे पाणी हस्तमुखाक्षणम हात जोडायचे.
मस्त वेगळी. अरे बस.
टाइम आहे ना.
काम आहे मग.
समर्पयामि. मुखवासाच्या चौथ्या विड्याला हात लावा. उगी प्रदांबूल सुवर्ण प्रदक्षिणां समर्पयामि.
अनेन वैद देवता प्रियंतां विठ्ठल नमः. नैवेद्यां प्राणाय नमः प्राणाय नमः ब्रह्मणे नमः. उत्तरावृक्ष नमस्कारं समर्पयामि. तो प्रसाद आणून घ्या इथे.
आणि त्यांनी लायाचं ते आहे त्याच्यात ठेवायचे, त्याच्यावर त्या प्रसादात.
ते लायाचं कोण त्याच्यावर ठेवायला, पण ते इथं भरलं पाहिजे ना.
हा
जर बाकी काय दर्शन, आता दर्शन घेतलं तरी जेवण दोनच्या नंतरच.
तेव्हा घेते.
आठ ठेवू ना हो.
हो, दोन ठेव वरती गणपती का नाही विठोबा.
एक आहे.
ए, त्या जाऊला बसून आता घरचा.
अहो हे पण घरचाच आहे ना, ह्या काय बाहेरचा? हा
अरे बसली तिकडे, बसलीत ना आणि काय
बसव ना रे.
हे का ठेवू?
हो, ती पूजा करते काय आणखी वेगळं काय तिकडे ठेवा गावच्या देवाना.
हा हा
तर आता बघा उपास करायला पूजेची वेळ येत आहे तर येईल या, म्हणजे आता जेवक सुरुवात लवकरच होईल.
पाणी होत येऊन पाणी होत रे.
घर देते बघ.
हा
हा.
तांबे घे, तांबे घे, तांबे घे.
पांढऱ्या घरांचा पोरगा.
हा, गौरी दाखव तिकडे तिकडे.
उठत नाही ना. हो, दाखवते. ये इकडे. ते का फुल दे. हा, ते उठा ना, घरात नाही होते त्या.
हा, इकडे लोणचा बिनचा वाढलेला, लोणचा वाढलेलाच नाही.
वाढू दे, वाढू.
तिकडे आत लोणचं लाडू नाही वाढलेले.
हा, लोणचा लाडू वाढूच होत. हा, ते का लाडू लोणचं घ्या.
ग्लासात पाय दिलं बघ. खाली बघितलं.
इकडं बी उभं, उभं, उभं.
बस खाली बस. तू जेवत नाही?
लोणचं कोणा वाढूचा?
सगळ्यांना शोभा म्हटलं होतं शोभाने.
याव याव हा.
होय, बाबून फोन केला होतो.
म्हटलं वाढूक कोण नाही ना म्हणून नाही तुका आता हे म्हटलं कसं होतं जो.
ए
रा, रा.
दोन पानं, दोन पानं आतमध्ये जावा.
बरोबर.
जावा या दोन पानं.
दोन ग्लास आणा हो इकडं.
बघा इकडे तिकडे आतमध्ये बघा.
बसली.
इकडे बसून नाही गेले जेव ऐकलं.
तुला काय त्यांचे लोक आहे ना, ते बसतात बायका बसते त्यांचे लोक.
भाजी कोणा?
खाता ना.
नाही, तिचं संकष्टी आहे.
हो, त्याची संकट आहे ना.
तर बघा, आता रात्री इकडे जोरात भजन चालू आहे. तर आजच्या कार्यक्रमाची सांगता भजनापासून होणार. धन्यवाद.
निघोनी गेला गौरली थाट, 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 निघोनी गेला गौरली थाट. कान्हा अडवू नको अमुची वाट, कृष्णा अडवू नको अमुची वाट, कान्हा अडवू नको अमुची वाट, कान्हा अडवू नको अमुची वाट. उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा. जाऊ दे मला, जाऊ दे मला, जाऊ दे मला, जाऊ दे मला, मथुरेला नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा, नंदलाला रे गोपाळा.